Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वयंपाक सोपा, जलद आणि चविष्ट बनवण्यासाठी उपयुक्त अशा टिप्स मिळतील. तुम्हाला रोजच्या जेवणाला स्पेशल बनवायचं असेल किंवा खास प्रसंगी चविष्ट पदार्थ बनवायचे असतील तर या टिप्स नक्कीच उपयोगी ठरतील. स्वयंपाकातील गुपित उलगडण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या स्वयंपाकाला एक नवीन चव द्या. चला तर पाहूया महत्त्वाच्या अशा वीस किचन टिप्स. टीप क्रमांक एक, मसाले योग्य प्रकारे भुनणे. मसाले ताजे आणि योग्य प्रकारे कोरडे किंवा तेलात भुनल्यास त्याचा स्वाद वाढतो. टीप क्रमांक दोन, चव बॅलन्स करा. पदार्थात मीठ, गोडसरपणा, आंबटपणा आणि तिखटपणा यांचे प्रमाण संतुलित ठेवा. उदाहरणार्थ, फक्त लिंबाचा रस न वापरता कधीकधी आमचूर पावडर किंवा व्हिनेगर वापरून चव वेगळी करा. फोडणीचं महत्त्व. फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता यांचा क्रम पाळा. फोडणीत घातलेल्या मसाल्यांनी पदार्थाला उत्कृष्ट सुगंध येतो. टीप क्रमांक चार, घटक ताजे वापरा. शिजवताना ताज्या भाज्या, मसाले आणि हर्ब्स वापरल्यास पदार्थाची चव नक्कीच वाढते. टीप क्रमांक पाच, दही किंवा लोणी वापरून चवदारपणा जोडा. ग्रेव्ही किंवा भाजी अधिक चवदार करण्यासाठी दही, लोणी किंवा मलई घाला. टीप क्रमांक सहा, चवीनुसार गोडसरपणा जोडा. कधीकधी गूळ किंवा साखर थोड्या प्रमाणात घातल्याने पदार्थाची चव बॅलन्स होते. टीप क्रमांक सात, वेळेवर शिजवणे आणि विश्रांती देणे. पदार्थ अति शिजवू नये. काही ग्रेव्ही किंवा बिर्याणी बनवल्यानंतर त्याला पाच ते दहा मिनिटे झाकणाखाली विश्रांती दिल्यास चव वाढते. टीप क्रमांक आठ, फोडणीत लोखंडी भांडे वापरा. लोखंडी कढईत बनवलेले पदार्थ जास्त चवदार लागतात. टीप क्रमांक नऊ, घरगुती मसाले तयार करा. बाजारातले तयार मसाले वापरण्याऐवजी घरी बनवलेले ताजे मसाले वापरा. टीप क्रमांक दहा, हर्ब्स आणि ताजी कोथिंबीर शेवटी घाला. हर्ब्स जसे की कोथिंबीर, पुदिना किंवा कढीपत्ता शेवटच्या क्षणी घालण्यामुळे पदार्थाची चव वाढते.
टीप क्रमांक अकरा, हळद आणि लाल तिखट प्रमाण योग्य ठेवा. हळद चव आणि रंग दोन्हीसाठी महत्त्वाचे आहे, परंतु अति हळद पदार्थ कडवट करते. तिखट पदार्थाला चवदार आणि तिखटसर करण्यासाठी लाल तिखट वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे काश्मीरी, बेडगी असं वापरा. टीप क्रमांक बारा, आलं लसूण पेस्ट ताजी वापरा. आलं लसूण पेस्ट तयार बाजारात मिळते, परंतु घरची ताजी पेस्ट चव दुप्पट वाढवतात. टीप क्रमांक तेरा, तेलाची गुणवत्ता. शिजवताना खोबरेल तेल, शेंगदाणा तेल किंवा तूप यापैकी पदार्थाच्या प्रकारानुसार योग्य तेल निवडा. उदाहरणार्थ पोळीसाठी तूप तर सांबारासाठी खोबरेल तेल वापरा. टीप क्रमांक चौदा, फळांचा रस वापरा. विशेष चव मिळण्यासाठी काही पदार्थांमध्ये सफरचंद, संत्र किंवा द्राक्षांचा रस घालता येतो. टीप क्रमांक पंधरा, भाज्या धूरभट्टीत भाजा. भाकरीसाठी वांग्याचं भरीत किंवा सूपसाठी टोमॅटोला थेट गॅसवर भाजून घेतल्यास पदार्थाला धुरकट स्वाद येतो. टीप क्रमांक सोळा, लिंबाचा रस शेवटी घाला. लिंबाचा रस नेहमी पदार्थ शिजल्यानंतर शेवटी घाला, यामुळे त्याचा आंबटपणा ताजा राहतो. टीप क्रमांक सतरा, मसाले वेळेवर घाला. मसाले शिजण्याच्या योग्य टप्प्यावर घातल्यास त्यांचा स्वाद व्यवस्थित येतो. उदाहरणार्थ गरम मसाला शेवटी वापरा. टीप क्रमांक अठरा, पाणी उकळलेले वापरा. ग्रेव्ही किंवा सूपसाठी पाणी थेट घालण्याऐवजी उकळलेले गरम पाणी वापरा. टीप क्रमांक एकोणवीस, चहा जास्त गोड झाल्यास चहात थोडं लिंबाचं पाणी घाला, चव बॅलन्स होईल. टीप क्रमांक वीस, लसूण सहज सोलण्यासाठी लसूण पाण्यात दहा मिनिटे भिजवा किंवा गॅसवर थोडासा गरम करा, सोलणे सोपे होईल. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.